आज शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लाडगाव, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथे विद्यार्थी वर्ग मंत्रिमंडळ तयार करण्यात आले. हे सगळे सहावा वर्गातील विद्यार्थी आहे. तर या वर्गामध्ये सर्वप्रथम सर्व सार्वत्रिक निवडणूक ज्या प्रमाणात ज्या पद्धतीनं होते त्या पद्धतीने या विद्यार्थ्यांना निवडणूक कशी असते या विषयीचं या ठिकाणी प्रात्यक्षिक करण्यात आलं आणि त्या पद्धतीने येथे निवडणूक घेण्यात आली. तर हे सगळे सहावीतील विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी जवळपास 8 विद्यार्थी या ठिकाणी म्हणजे उभे होते आणि त्यामधून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि काही मंत्रिमंडळीचे वाटप करण्यात आले आणि सर्वांना सर्वांची जबाबदारी नेमून देण्यात आली. तर मुख्यमंत्री कोण आहे? कोण आहे रे? काय नाव आहे तुझं? हां हां, ठीक आहे. उपमुख्यमंत्री पूर्ण नाव सांग. ओके. त्याच्यानंतर स्वच्छता मंत्री, अभ्यास मंत्री काय नाव?
समीर संपत वरखडे.
हां. आरोग्यमंत्री?
विनय जयस्वाल.
हां. दीपिका धुर्वे, दीपिका धुर्वे. हां, काय काय? हां, पर्यावरण वृक्ष संवर्धन. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर अर्थमंत्री कोण आहे? अर्थमंत्री? ओके, ठीक आहे. आणि पलक उईके, काय आहे तू? काय आहे? क्रीडा मंत्री आणि सांस्कृतिक मंत्री. तुम्हाला तुमची जबाबदारी माहीत आहे ना? ओके, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे सर्व विद्यार्थी आज मंत्रिमंडळ या ठिकाणी तयार करण्यात आलं. तर सगळ्यांनी शपथ घ्या रे अशी. मी मंत्रिमंडळातील मंत्री म्हणून शपथ घेतो की आज ज्या ज्या खात्याची जबाबदारी मला सोपवण्यात आलेली आहे सोपवण्यात आलेली आहे ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडील. माझ्या कामामध्ये कोणत्याही प्रकारची हयगय करणार नाही. मी माझे काम व्यवस्थितरित्या पूर्ण करीन असे आश्वासन देतो.